होतो पण उपयोग झाला नाही. हा ना, नाही झाला उपयोग. चांगली चांगली उठून झोप ना, अशी उभी राहून झोप. मग त्या मावशीला दिशील तू झोपते अशी. इकडनं झोप, इकडनं इकडनं, हां इकडनं झोप. मग त्या मावशीले वाटेन तू झोपली. हां झोपली का बाई माऊ? झोपली आरती मावशी, माऊ झोपली पाय. हां झोप, डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव. हां आता पाहू नको, पाहू नको ना त्या मावशीला, डोळे लावून झोप झोप. <laughs> हा झाली झोप, झाली ग बाई झोप. सॉरी सॉरी, हा सॉरी सॉरी मावशी, सॉरी, हा सॉरी सॉरी <laughs> सॉरी बी म्हणते बाई, झोपली म्हणून सॉरी म्हणते. आरतीताई काचेचा शोध घेईल पण कुणाच्या पायात रुतेल ते आरतीताई. माऊ माऊ माऊ. बाय कर त्या मावशीला, बाय कर बरं. आरती मावशीला बाय कर, आरती मावशीला बाय कर. पिल्लू बाय बाय पिल्लू. मनीषा ताई नमस्कार. मा झाला तुला नमस्कार. श्रीकृष्ण दादा बाय बाय, काळजी घ्या. मला स्नेहल नाही असती तर त्या मोला पाहून लय खुश झाली असती बाबा. बय स्नेहल नाही असती तर त्या मोला पाहून लय खुश झाली असती बाबा. म्हणजे ग मला समजला नाही मेसेज. बय स्नेहल नाही असती तर त्या मोला पाहून लय खुश झाली असती बाबा. माऊला पाहून लय खुश झाली असती. हा स्नेहल असती तर माऊला पाहून लय खुश झाली असती. हा अशी मटकू राहिली ना तर ले बाई, तिनं तर हाटन काय काय पाठवलं असते माऊला. आरतीताई माऊला आज लय खोड्या काढत आहे टकली मावडी. हा ना, <laughs> मटकू राहिली नुसतं, मटकते ती आज. ए माऊ हे बघ, ते आरती मावशी बाई काय म्हणते, काय म्हणते ते आरती मावशी? सॉरी म्हण म्हणा मावशी, सॉरी मी ना खोड. हा सॉरी नाही म्हणत, सॉरी सॉरी म्हण ना बेटा मावशीले. हां सॉरी सॉरी. <laughs> खोळ्या केल्या ना तुझ्या तर सॉरी म्हणते ती. अच्छा ओके. हां इकडे इकडे उभी राह, खाली खाली उभी राह. आज झोपली नाही माऊ, नेहमी या टाईमला झोपते. नाही आज झोपली नाही, आज सकाळी झोपली प्रभाकर दादा, 11 वाजता झोपलेली होती ते. आता नाही झोपणार ती, आता डायरेक्ट रात्री. अनिताताई चहा घेऊन आल्या, thank you अनिताताई. कालचीच तुमची आठवण काढली अनिताताई लाईव्हवरती, आणि आज अनिताताई आल्या. <laughs> कशी आहे अनिताताई, तब्येत वगैरे कशी आहे तुमची?
ए माऊ, ते अनिता मावशी आली बघ. हाय कर अनिता मावशीला. हाय. घरात या म्हणा, या या या. हां या. खाली बस, खाली पडशील ना तू. हां खाली बस. डान्स कर, डान्स. हां डान्स. अनिता ताई नमस्कार. माऊसाठी माऊ बघ, अनिता मावशी माऊ पाठवली, लाईक केलं, thank you Anita ताई. चॉकलेट पाठवलं बघ मावशीनं, चॉकलेट पाठवलं, thank you मग. पडशील तू इकडे. हा वादळ दादा, जाऊ द्या, कोणाला रुतल्या तर काही फरक पडत नाही, पण आपल्याला जुळत नाही आता काही केल्या तरी. <laughs> कोणाला रुत्र काही फरक पडत नाही, पण आपले जुळत नाही. <laughs> अरे बापरे, अरे बापरे. हो बरी आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे अनिता ताई. जाय जाय. कुठं चालली? कुठं चालली? जाऊन ये, जाय. हां बाय. आरती ताई, पण रुतला तर रक्त येतं ना आरती ताई. आरती मॅडम नमस्कार हो. <laughs> अनुताई कशी आहेस तू? जेवलीस का? काल तीच आठवण काढली अनिता ताईंची संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. कारण आपण चारच जण होते पहिले स्टार्टिंगले, अनिता ताई, आरती ताई, मनोज दादा आणि मी, आपण चार.